नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक नऊ वजाबाकी स्वाध्याय नऊ पॉईंट एक प्रश्न पहिला, सहा लाख छप्पन्न हजार तीनशे सदोतीस वजा छप्पन्न हजार चारशे सदोतीस बरोबर किती? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ही वजाबाकी सोडवायची आहे. सहा लाख छप्पन्न हजार पाचशे सदोतीस. आता आपण अंकांची मांडणी व्यवस्थित करता यायला पाहिजे. एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक हा अंक यायला पाहिजे, म्हणजे आपली वजाबाकी चुकणार नाही. वजा छप्पन्न हजार चारशे सदोतीस. मित्रांनो, या ठिकाणी आपण वजाबाकी करणार. सातातनं सात गेले शून्य, तीनातून तीन गेला शून्य, पाचातून चार गेले एक, सहातून सहा गेला शून्य, पाचातून पाच गेले शून्य आणि सहाशे सहा. मित्रांनो, आपल्या या ठिकाणी उत्तर आलंय सहा लाख शंभर. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा लाख शंभर. प्रश्न दुसरा, जर दोन लाख पन्नास हजार वजा दोन लाख बरोबर पन्नास हजार तर दोन लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा वजा दोन लाख एक हजार एकशे अकरा बरोबर किती? मित्रांनो, या ठिकाणी आपण ही पुढची वजाबाकी करणार आहोत आणि या वजाबाकीचं उत्तर किती येतंय चला आपण बघूयात. दोन लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा वजा दोन लाख एक हजार एकशे अकरा. एकातून एक गेला शून्य, एकातून एक गेला शून्य, एकातून एक गेला शून्य, पुन्हा एकातून एक गेला शून्य, पाचातून शून्य गेले पाच आणि दोनातून दोन गेले शून्य. मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे पन्नास हजार. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक पन्नास हजार. प्रश्न तिसरा, मित्रांनो या ठिकाणी चौकट आहे दोन पाच सात पाच वजा चौकट आठ तीन सहा बरोबर अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस तर चौकटीच्या जागी कोणता अंक येईल? मित्रांनो, ही वजाबाकी आहे. आता मी या ठिकाणी वजाबाकी अगोदर लिहून घेतो. चौकट, त्यानंतर पंचवीस पंच्याहत्तर, पंचवीस पंच्याहत्तर, त्यानंतर पुन्हा आहे चौकट, त्यानंतर आठशे छत्तीस. या ठिकाणी वजाबाकी आहे आणि वजाबाकी पण आपल्याला दिलेली आहे. किती आली वजाबाकी? अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस. तर मित्रांनो, चौकटच्या जागी कोणता अंक आहे तो आपल्याला शोधायचा आहे. आता पाचातनं सहा जाऊ शकत नाही म्हणून साताकडनं मित्रांनो हातचा घ्यावा लागेल, म्हणजे साताच्या जागी सहा होतील. हे पाच खोडले, पाच वर लिहिले, साताकडनं हातचा घेतला, या ठिकाणी झाले पंधरा, पंधरातनं सहा गेले नऊ, बरोबर. सहातून तीन गेले तीन, बरोबर. पाचातून आठ जाऊ शकत नाही म्हणून दोनाकडनं हातचा घेतला. मित्रांनो, दोनाच्या जागी एक झाला, हे पाच वर लिहिले, दोनाकडनं एक हातचा घेतल्यामुळे या ठिकाणी झाले पंधरा, पंधरातनं आठ गेले सात राहिले, बरोबर. आता मित्रांनो, एकातून किती गेल्यानंतर या ठिकाणी आठ राहतील? तर आता एकातून किती गेल्यानंतर आठ म्हणजे पुन्हा आपल्याला ह्या संख्येकडनं हातचा घ्यावा लागेल, म्हणजे या ठिकाणी अकरा होईल आणि मग अकरातून मित्रांनो तीन वजा करावे लागतील. अकरातून तीन वजा म्हणजे पहिल्या चौकटीच्या जागी तीन घेतला, बघा पर्यायामध्ये तीन आहे, अकरातून तीन गेले खाली आठ राहिले. मग आता या ठिकाणी कोणता अंक आहे तर तो आपल्याला माहीत नाही, पण या ठिकाणी सुद्धा तीनच आहे मित्रांनो, कारण की तीनाकडनं हातचा घेतल्यामुळे या ठिकाणी दोन झालेले आहेत, म्हणजे तीन सुद्धा आपण या ठिकाणी खोडलेला आहे दोन, आणि दोनातून काहीच नाही आहे म्हणजे दोनाशे दोन बरोबर आले, म्हणजे दोनही चौकटीच्या जागी मित्रांनो आपल्याला तीन हा अंक घ्यावा लागेल, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर येतंय. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीन. प्रश्न चौथा, पाच लाख छप्पन्न हजार सातशे सत्याहत्तर वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट बरोबर किती? मित्रांनो या ठिकाणी वजाबाकी आहे पाच लाख छप्पन्न हजार सातशे सत्याहत्तर वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट. अतिशय सोपी वजाबाकी आहे. सातातनं सहा गेले एक, सातातनं सहा गेले एक, सातातनं सहा गेले एक, सहातनं पाच गेले एक, पाचातनं चार गेले एक, पाचातनं चार गेले एक. मित्रांनो उत्तर आलं एक लाख अकरा हजार एकशे अकरा. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक लाख अकरा हजार एकशे अकरा. प्रश्न पाचवा, पावणे सव्वीस हजार या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास सर्वात लहानात लहान चार अंकी समसंख्या मिळेल? मित्रांनो पावणे सव्वीस हजार, आता पावणे सव्वीस हजार म्हणजे पंचवीस हजार सातशे पन्नास, कारण की सव्वीस हजाराला दोनशे पन्नास कमी. या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यानंतर लहानात लहान चार अंकी समसंख्या, मित्रांनो लहानात लहान चार अंकी समसंख्या. आता लहानात लहान संख्येची सुरुवात एकने होते, दोन अंकी लहानात लहान संख्या दहा, तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर आणि चार अंकी लहानात लहान संख्या एक हजार. आणि मित्रांनो ही चार अंकी लहानात लहान समसंख्या आहे का? तर आहे, कारण की एकक स्थानी शून्य आहे म्हणजे ही समसंख्या आहे. कोणती संख्या वजा केल्यानंतर मित्रांनो हे उत्तर मिळेल? तर त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागेल किंवा आपण अशी सुद्धा वजाबाकी करू शकतो. आता शून्यातून किती गेल्यानंतर शून्य राहतोय? तर शून्यातून शून्यच गेल्यानंतर शून्य राहतोय. पाचातनं किती गेल्यानंतर शून्य राहतोय? मित्रांनो पाचातून पाच गेले म्हणजे शून्य राहणार. सातातून किती गेले म्हणजे शून्य राहील? मित्रांनो सातातून सात गेल्यानंतर शून्य राहील.
आता पाचातनं किती गेल्यानंतर एक राहतोय, तर पाचातनं चार गेल्यानंतर एक राहतोय आणि दोनातून किती गेले म्हणजे या ठिकाणी काहीच राहणार नाही. तर मित्रांनो दोनातून दोन गेले म्हणजे या ठिकाणी शून्य राहील. उत्तर आपल्या या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर कोणती संख्या वजा केली तर आपण चोवीस हजार सातशे पन्नास वजा केले. बघा असा पर्याय आहे का, तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा चोवीस हजार सातशे पन्नास वजा केले म्हणजे चार अंकी लहानात लहान समसंख्या मिळाली. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सहावा, पावणे सात हजारातून किती वजा केल्यास दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल? मित्रांनो पावणे सात हजार, आता या ठिकाणी पावणे सात हजार म्हणजे सहा हजार सातशे पन्नास, कारण की सात हजाराला दोनशे पन्नास कमी. पावणे सात हजारातून किती संख्या वजा केल्यानंतर दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल? मित्रांनो दोन एक अंकी मोठी संख्या नऊ, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नव्याण्णव. मग आता सहा हजार सातशेमधून किती वजा केले म्हणजे उत्तर नव्याण्णव येते. मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी पर्यायांचा वापर करू शकतो किंवा आपण डायरेक्टसुद्धा या ठिकाणी वजाबाकी करू शकतो. <clears throat> आता मित्रांनो शून्यातून किती गेले म्हणजे एक या ठिक नऊ उरेल. तर मित्रांनो शून्यातून या ठिकाणी आपण जर एक घेतला तर आता शून्यातून एक जाऊ शकत नाही, म्हणून पाचाकडनं हातचा घेतला, पाचाच्या जागी झाले चार, या ठिकाणी झाले दहा, दहातनं या ठिकाणी एक गेला, बरोबर नऊ राहिले. आता चारातून पुन्हा मित्रांनो या ठिकाणी किती गेल्यानंतर नऊ राहतात, तर चारातून नऊ जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पुन्हा चौदा घ्यावे लागतील आणि चौदातून मित्रांनो पाच वजा केले म्हणजे या ठिकाणी नऊ राहतात आणि या ठिकाणी साताच्या जागी झालेले आहे सहा. आणि मग आता सातातून या ठिकाणी आपलं उत्तर आता शून्य आलं पाहिजे पुढे, म्हणजे या ठिकाणी सहा आणि या ठिकाणी सुद्धा आपण सहा घेणार, सहातून सहा गेले शून्य, सहातून सहा गेले शून्य, म्हणजे मित्रांनो उत्तर आलं या ठिकाणी बरोबर नव्याण्णव. म्हणजे आपण किती वजा केले तर सहा हजार सहाशे एक्कावन्न वजा केले, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो पर्यायांचा वापर करा किंवा डायरेक्ट जर तुम्हाला ही वजाबाकी करता येत असेल तरीसुद्धा तुम्ही वजाबाकी करू शकता. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सातवा, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या व दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या यामधील फरक किती? मित्रांनो तीन अंकी लहानात लहान विषम संख्या, आता तीन अंकी एक अंकी लहानात लहान संख्या एक, दोन अंकी लहानात सं लहानात लहान संख्या दहा, तीन अंकी लहानात लहान संख्या मित्रांनो शंभर आहे, पण शंभर ही समसंख्या आहे, मग शंभरच्या पुढची संख्या आहे एकशे एक. तीन अंकी लहानात लहान विषम संख्या आहे एकशे एक.
त्यानंतर दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या या ठिकाणी दोन अंकी मोठ्यात मोठी, मित्रांनो दोन अंकी एक अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नव्याण्णव. बघा दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव, पण नव्याण्णव ही विषम आहे, आपल्याला दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या हवी आहे, म्हणून नव्याण्णवच्या पाठीमागे आलो तर या ठिकाणी अठ्ठ्याण्णव आहे आणि अठ्ठ्याण्णव ही समसंख्या आहे दोन अंकी मोठ्यात मोठी. यामधील फरक फरक म्हटलं की आपण वजाबाकी करणार, एकातून आठ जाऊ शकत नाही म्हणून हा एक खोडला आणि एक वर लिहिला, शून्याला हातचा मागितला शून्य देऊ शकत नाही म्हणून शून्याने पुन्हा या ठिकाणी ह्या एकाकडनं हातचा मागितला, शून्याच्या ठिकाणी दहा झाले आणि एकाने एक हातचा इकडं दिल्यामुळं एकाच्या जागी शून्य झाले आणि पुन्हा दहाने हातचा याला पाहिजे होता म्हणून दहाने हातचा इकडं दिला, दहाच्या जागी झाले नऊ, अकरातनं आठ गेले नऊ दहा अकरा म्हणजे तीन, नवातून नऊ गेले शून्य आणि या ठिकाणी शून्य. मित्रांनो उत्तर आलेलं आहे आपलं तीन. तर यामधील फरक किती आहे मित्रांनो, फरक तीन आहे, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर आठ, मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली, तर अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली, तर महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ लेण्यांपेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? मित्रांनो महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली. आता सव्वा दोन लाख म्हणजे दोन लाख आणि त्याचा पावभाग, लाखाचा पावभाग म्हणजे दोन लाख पंचवीस हजार एवढ्या पर्यटकांनी भेट दिली. तर अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख, आता पाऊण लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार पर्यटकांनी भेट दिली. तर महाबळेश्वरला किती पर्यटकांनी जास्त भेट दिली? आपल्याला वजाबाकी करावी लागेल. शून्य, पाचातनं पाच गेले शून्य, दोनातनं सात जाऊ शकत नाही म्हणून दोन खोडला वर लिहिला, या ठिकाणी दोनाच्या जागी एक झाला, या ठिकाणी बारा, बारातनं सात गेले पाच आणि एकाशी एक. मित्रांनो या ठिकाणी उत्तर आलं एक लाख पन्नास हजार, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, एक लाख पन्नास हजार पर्यटकांनी जास्त पर्यटकांनी महाबळेश्वरला भेट दिली. प्रश्न नंबर नऊ, सत्तर हजार सहाशे दोन. मित्रांनो सत्तर हजार सहाशे दोन अधिक या ठिकाणी आहे चौकट आणि उत्तर आलेलं आहे ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस. तर चौकटीच्या जागी कोणती संख्या येईल? मित्रांनो सत्तर हजार सहाशे दोनमधून किती वजा केले म्हणजे ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस उत्तर येतं. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीसमधून सत्तर हजार सहाशे दोन वजा करू शकतो, म्हणजे आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळणार. म्हणजे आपण वजाबाकी करणार, ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस वजा सत्तर हजार सहाशे दोन. आठातनं दोन गेले, खाली राहिले सहा, दोनाशे दोन, तीनातून सहा जाऊ शकत नाही, तीन वर लिहिले, दोनाकडनं हातचा घेतला, या ठिकाणी एक झाले, या ठिकाणी तेरा, तेरातनं सहा गेले, खाली राहिले सात, एकातून शून्य गेला, एक राहिला, नव्वातनं सात गेले, खाली राहिले दोन. मित्रांनो उत्तर आलं एकवीस हजार सातशे सव्वीस. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकवीस हजार सातशे सव्वीस. आणि मित्रांनो सर्वात शेवटी या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न, प्रश्न नंबर दहा, चौकट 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 वजा गोल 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 बरोबर उत्तर येतंय त्रिकोण त्रिकोण त्रिकोण. तर मित्रांनो चौकट गोल आणि त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पर्यायांचा वापर करावा लागेल. पर्याय क्रमांक एक नुसार चौ चौ या ठिकाणी चौकट म्हणजे सात, गोल म्हणजे तीन आणि त्रिकोण म्हणजे पाच. या ठिकाणी या अंकांचा वापर करून, पर्यायांचा वापर करून तुम्हाला हा प्रश्न सोडवता येईल. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी स्वाध्याय नऊ पॉईंट एक संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.